माझे नाव जानवी रवि कुलकर्णी आहे.
माझे नाव वेदांत दत्तात्रय वाघमारे आहे.
आम्ही इयत्ता सातवी वर्गात शिकतो. आमच्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव आहे. आम्ही आज आपणासमोर महाराष्ट्र दिनानिमित्त प्रश्नावली सादर करीत आहोत.
महाराष्ट्र दिन केव्हा साजरा केला जातो?
महाराष्ट्र दिन 1 मे या दिवशी साजरा केला जातो.
महाराष्ट्र राज्याची निर्मिती केव्हा झाली?
महाराष्ट्र राज्याची निर्मिती 1960 साली झाली.
महाराष्ट्राची राजधानी कोणती आहे?
महाराष्ट्राची राजधानी मुंबई आहे.
महाराष्ट्राची उपराजधानी कोणती आहे?
महाराष्ट्राची उपराजधानी नागपूर आहे.
महाराष्ट्र राज्याची भाषा कोणती?
महाराष्ट्र राज्याची भाषा मराठी आहे.
महाराष्ट्रातील लोकांचा मुख्य व्यवसाय कोणता?
महाराष्ट्रातील लोकांचा मुख्य व्यवसाय शेती आहे.
महाराष्ट्राला किती किलोमीटर लांबीचा सागर किनारा लाभला आहे?
महाराष्ट्राला 720 किलोमीटर लांबीचा सागर किनारा लाभला आहे.
महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते?
महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कळसुबाई हे आहे.
महाराष्ट्रातील सर्वात महत्त्वाची नदी कोणती?
महाराष्ट्रातील सर्वात महत्त्वाची नदी गोदावरी आहे.
महाराष्ट्राची ऐतिहासिक राजधानी कोणती आहे?
महाराष्ट्राची ऐतिहासिक राजधानी कोल्हापूर आहे.
महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण?
महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण हे आहेत.
महाराष्ट्राची काशी असे कोणत्या तीर्थस्थळास म्हणतात?
महाराष्ट्राची काशी असे पंढरपूर या तीर्थस्थळास म्हणतात.
महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यातील संत्री प्रसिद्ध आहे?
महाराष्ट्रातील नागपूर या जिल्ह्यातील संत्री प्रसिद्ध आहे.
महाराष्ट्रात नोटा छापण्याचा कारखाना कोठे आहे?
महाराष्ट्रात नोटा छापण्याचा कारखाना नाशिक येथे आहे.
महाराष्ट्रातील चादरीसाठी प्रसिद्ध जिल्हा कोणता?
महाराष्ट्रातील चादरीसाठी प्रसिद्ध जिल्हा सोलापूर आहे.
महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यातील द्राक्षे प्रसिद्ध आहेत?
महाराष्ट्रातील नाशिक या जिल्ह्यातील द्राक्षे प्रसिद्ध आहेत.
महाराष्ट्रात कुंभमेळा कोठे भरतो?
महाराष्ट्रात कुंभमेळा नाशिक येथे भरतो. धन्यवाद.
धन्यवाद.